गुंठेवारीमधील भूखंडधारकांवर दबाव आणून बेकायदेशीरपणे घेतलं जाणारं प्रतिज्ञापत्र नियमबाह्य आहे. त्यातून भूखंडधारकांच्या मूलभूत हक्कावर गदा येतीये. त्यामुळे प्रतिज्ञापत्रातील जाचक अटीशर्ती रद्द करण्याची मागणी इचलकरंजीचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे.
एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतच्या बांधकाम भूखंडाच्या अनधिकृत तुकड्यांना नियमित करण्यासाठी शासनानं अधिनियमात सुधारणा केली आहे. त्या अनुषंगानं मिळकतधारकांनी इचलकरंजी महापालिकेकडे गुंठेवारीसाठी सुमारे तीनशे प्रकरणं दाखल केली आहेत. दोन वर्षापासून प्रलंबित असलेल्या या प्रकरणांबाबत सातत्यानं पाठपुरावा केला जातोय. तीस सप्टेंबरपर्यंत सर्व प्रकरणं निकाली काढण्याचं आश्वासन देण्यात आलं, पण गेल्या नऊ महिन्यात भूमी अभिलेख विभागाकडून मिळकतधारकांकडून एक प्रतिज्ञापत्र घेतलं जात आहे. मोजणी करून न घेतल्यास गुंठेवारी अटी शर्थीचा भंग झाला म्हणून गुंठेवारी रद्द होईल असं सांगण्यात येत आहे. पण हा प्रकार मिळकतधारकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा आहे. गुंठेवारी अधिनियमातील तरतुदीनुसार मिळकतीवर केलेलं पूर्वीचं बांधकाम नियमित करता येतं. यापूर्वी तत्कालीन नगररचना अधिकाऱ्यांनी गुंठेवारीतील अनधिकृत बांधकामं नियमित केली आहेत. आता शासनानंच गुंठेवारी नियमित करण्यासाठी कायद्यात सुधारणा केली असल्यानं एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतची सर्व अनधिकृत बांधकामं नियमित करता येतात. त्यातून महापालिकेचा महसूलही वाढणार आहे. त्यामुळे गुंठेवारीसाठी घेण्यात येणारं प्रतिज्ञापत्र रद्द करावं अशी मागणी महापालिका आयुक्तांकडे केल्याचं माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी सांगितलं.